हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. तर ही आहे साडी. तर काय काय लागते, तर यामध्ये ब्लाऊज असते. आता आपल्याला ब्लाऊज आपण दुसरं पण घेऊ शकतो. तर ओटीमध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, काय काय पाहिजे असते, तर ते तुम्हाला दाखवते. आपल्या घरची ओटी जी आहे नवरात्रामध्ये आपल्याला घरी भरायची असते. तर चला दाखवते मी तुम्हाला. तर सर्वात पहिले आपल्याला ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि हे आहे तांदूळ आणि हे खोरप खा खारीक खोबरं आपल्याला हे पाच पाच घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, प्रत्येक जे पाच भाग आहे आपले, इथे ओटीचं सामान आपल्याला बाजारामध्ये मिळते, याच्यामध्ये सगळंच आहे. आणि बांगड्या वगैरे पण घ्यायच्या आपल्याला आपल्या देवीसाठी, हळदी कुंकू, नारळ. तर आता ओटी कशी भरायची, तर ओटी भरताना जे नारळ आहे ह्या नारळामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे ओटीत. असे हे पाच वेळा, एक वेळा नारळ घ्यायचा आहे, एक वेळा आहे, म्हणजे हे पाच वेळा आपण जशी ओटी भरतो तसं द्यायचं आहे. हे हे ठेवायचं आहे. प्रत्येक तांदळाच्या राशीवर आपल्याला एक एक ठेवायचं आहे. ते बांगड्या ते बघू शकता तुम्ही, खारीक खोबरं वगैरे जे आहे ते घ्यायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही. आणि हे सर्वात शेवटचं जे आहे पाचवं, एक दोन तीन चार पाच हे झाले. पैसे ठेवायचे आहे ओटीमध्ये आपल्याला, पुष्प ठेवायचं आहे आणि हळदी कुंकू जे आहे ते, तर पूजा करायच्या वेळेस आपल्याला प्रत्येकाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचा पण खूप मान आहे. जेव्हा आपण हळदी कुंकू लावू तेव्हा आपल्याला ब्लाऊज पीसला वगैरे सगळ्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओटी भरल्या जाते. आणि हे जे आहे कोयरी, ती पण खूप महत्त्वाची आहे, कारण हळदी कुंकू देवीला आणि सर्वात पहिले म्हणजे फळ, तर तुम्ही फळ कुठलं पण घेऊ शकता, ॲपल म्हणा, केळं म्हणा, अनार म्हणा, काहीही घेऊ शकता. तर इथे देवीमध्ये आपल्याला फळ ठेवायचं आहे. अशा प्रकारे देवीची ओटी भरतात. आणि कुलदेवतेची, आपल्या ज्या घरातली कुलदेवता आहे आणि आपली जी तुम्ही जिथं ओटी भरता, कोणत्या देवीजवळ भरता, तिथे पण आपल्याला अशीच ओटी घेऊन जायची आहे. आणि आपल्या कुलदेवते, आपल्या घरातली ओटी कशी भरायची ते तुम्हाला आज दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वेणी वगैरे तुम्ही काहीही ठेवू शकता. एक फूलही देवाला खूप प्रिय आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ओटी जी आहे ती तयार झालेली आहे आणि आपल्याला ही ओटी देवीजवळ ठेवायची आहे.
नैवेद्य म्हणा किंवा प्रसाद म्हणा आपल्याजवळही आपण ठेवू शकतो किंवा मग तुम्हाला जर कोणत्या सवाशिनीला द्यायचं असेल तर ती तुम्ही देऊ शकता. तर बघू शकता अशा प्रकारे प्रत्येक भाग जो आहे तो तांदूळाच्या याच्यामध्ये घ्यायचा आहे. पाच वेळा आपण तांदूळ टाकतो तर त्या पाच वेळामध्ये आपल्याला एकदा हे टाकायचं आहे नारळ आणि खारी खोबरं बदाम. तुम्ही जे पाच पाच देत असाल तर पाच पाच द्यायचं आहे, जर एक एक द्यायचे असेल तर एक एक बांगडी वगैरे. हळदी कुंकू खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पुडी पण ठेवू शकता, पुड्या पण नेऊ शकता, बाजारामध्ये पॅकेट मिळते ते पण नेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला देवीची ओटी जी आहे ती भरायची आहे.